पायदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, हातापायाच्या नसा आकडणे, हातापायाला मुंग्या येणे, टाचाला भेगा पडणे किंवा गुडघ्यावरती सूज येणे, पायावरती सूज येणे, हे सर्व दुखणं आजार ओढून बाहेर काढून टाकेल असा एक रामबाण उपाय आज आपण बघणार आहोत. यामध्ये तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. यानंतर तुम्हाला गोळ्या औषधं देखील घ्यायची गरज पडणार नाही. रात्री निवांत झोप येईल. अगोदर असे पाय खूप जास्त खराब झाले होते, टाचाला भेगा पडल्या होत्या, रक्त येत होतं, सुई टोचल्यासारखं वाटत होतं टाचामध्ये, जमिनीवर पाय ठेवला की अगदी दोन पावलंही चालली जात नव्हती, पण आता पूर्णपणे पाय बरे झाले. हा जो उपाय आहे अगदी घरगुती आहे, कोणतंही नुकसान होणार नाही, पण पूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉलो करावं लागेल. 2-3 प्रोसेस आहेत ज्या तुम्हाला केल्यानंतर 100% रिझल्ट मिळेल, सर्व दुखणं कायमचं दूर होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. हातापायाच्या नसा मोकळं करणं खूप गरजेचं असतं, रक्तप्रवाह सुरळीत व्हावा यासाठी आपण इथे घरगुती तेल बनवणार आहोत आणि हे तेल बनवणं खूप गरजेचं आहे. यामुळे तुमचं अर्ध दुखणं बरं होऊ शकतं. तर हे तेल बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे मोहरीचं तेल. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही इथे तिळाचं तेल वापरू शकता किंवा एरंडीचं तेल. खोबरेल तेल अजिबात वापरायचं नाही, कारण की ते थंड असतं. इथे आपल्याला गरम तेल वापरायचं आहे, म्हणजे ज्या वस्तू गरम असतात त्याचं तेल वापरायचं आहे. तर साधारण एक छोटी वाटी मी हे तेल घेतलेलं आहे, कमी जास्त जरी घेतलं तरी चालेल. आता याला आपण गॅसवरती थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे लसूण. तर लसूण बघू शकता, मी न सोलता याला फक्त दोन भागामध्ये कट करून अशा 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या आपण गरम तेलामध्ये टाकायच्या आहेत. आता याला असंच बनवायचं नाही, तर याची पूर्ण योग्य प्रोसेस बनवण्याची बघून घ्या. इथे आपण या लसणाच्या ज्या कळ्या आहेत त्या तेलामध्ये टाकल्या की काय होतं, यामध्ये छान असे बुडबुडे येतात, तळल्या जातं हे. आणि हे बुडबुडे बंद झाले पूर्णपणे की त्यानंतर आपल्याला यामध्ये दुसरी वस्तू टाकायची आहे. एक वस्तू टाकली की लगेचच दुसरी वस्तू टाकायची नाही. पहिलं तेल छान थोडं थंड झालं की त्यानंतर इथे आपल्याला टाकायचा आहे कांदा. आता बघू शकता कांदा देखील आपल्याला यामध्ये छान लालसर होईपर्यंत गरम करायचा आहे. गॅस मीडियम ठेवा, फुल गॅसवरती याला आपल्याला जाळायचं नाही, अगदी याला आपण लालसर करून घेणार आहोत. तर कांदा यामध्ये छान थोडासा लालसर झाला की यामध्ये येणारे हे जे पूर्ण बुडबुडे आहेत ते थोडे कमी होतात. आणि आता बघू शकता थोडं हे शांत झालं की त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे दालचिनी. दालचिनीचे 2 छोटे तुकडे यामध्ये टाकायचे आहेत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर इथे आपल्याला लागणार आहे ओवा. तर ओवा जो आहे तो आपल्याला इथे साधारण अर्धा चमचा एवढा घ्यायचा आहे आणि तो देखील आपण या तेलामध्ये टाकून लालसर करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, स्टेप बाय स्टेप या वस्तू यामध्ये टाकायच्या आहेत, मागे पुढं करायचं नाही. आता या वस्तू सर्व अशा लालसर यामध्ये झाल्या की त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. हे तेल आपल्याला रोज रोज बनवायची गरज नाही, एकदाच बनवून वर्षभरासाठी देखील तुम्ही ठेवू शकता. हे तेल आपल्याला आता थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल थोडंसं कोमट होत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. त्यानंतर याला कधी कुठे कसं वापरायचं ते बघूयात. पण हे तेल बनवणं खूप गरजेचं आहे. हे तेल जर तुम्ही बनवलं तरच तुम्हाला पुढच्या प्रोसेसचा देखील फायदा होईल. तर यानंतर इथे आपल्याला एक लागणार आहे छोटंसं भांडं, त्यामध्ये 3-4 ग्लास पाणी घ्या. 2 लिंबाच्या वापरलेल्या साली मी यामध्ये टाकलेल्या आहेत. तुमच्याकडे जर लिंबू असेल तर एक लिंबू यामध्ये पिळा, साली सगट यामध्ये टाका. त्यानंतर 2 चमचे यामध्ये मीठ आपल्याला टाकायचं आहे, अर्धा चमचा खायचा सोडा. तर या सर्व वस्तू टाकणं खूप गरजेचं आहे, सर्वांच्या घरी असतात त्यामुळे नक्की वापरा. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद. जर तुमच्या टाचाला भेगा पडलेल्या असतील तर हळद नक्की वापरा आणि टाचाला भेगा नसतील पडलेल्या, फक्त पाय दुखत असतील तर त्यासाठी इथे हळद नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत कडुलिंबाची 10-12 पानं. ताजी पानं इथे मी वापरलेली आहेत, तुम्ही वाळलेली पानं देखील यामध्ये टाकू शकता. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे डेटॉल लिक्विड. तर डेटॉल लिक्विड जे आहे ते तुम्ही इथे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आपण मीठ यामध्ये निर्जंतुक होण्यासाठी टाकलेलं आहे, पण डेटॉल असेल तर अजूनच चांगलं. जास्त नाही, अर्धा झाकण एवढंच आपल्याला टाकायचं आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि याला आपल्याला ठेवायचं आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. छान यामध्ये आपल्याला 1 ते 2 उकळीपर्यंत याला गरम करायचं आहे, जेणेकरून काय होतं यामध्ये टाकलेल्या वस्तूचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये उतरतो. आपण जे सुरुवातीला तेल बनवलेलं आहे ते तुम्हाला बाजारामध्ये कुठेच भेटणार नाही, घरगुती तेल आहे. माझ्या आजोबांनी खास मला सुचवलेलं, जे की ते नेहमी खूप वर्षापासून वापरतात, त्यांना कोणताही त्रास नाही. तुम्ही पण एकदा नक्की बनवा, 5 मिनिटात तुम्हाला त्याचा फरक जाणवेल, खूपच इफेक्टिव्ह आहे. आणि त्यानंतर इथे 2 उकळीपर्यंत मी छान पाणी गरम करून घेतलं, गॅस बंद केला आणि दुसरं एका भांड्यामध्ये मी पाणी 4-5 ग्लास घेतलेला आहे, नॉर्मल थंड पाणी, आणि त्यामध्ये आपल्याला शॅम्पू टाकायचा आहे. थोडासा शॅम्पू टाकून हे पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यानंतर यामध्ये आपल्याला हे उकळी आलेलं पाणी यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून कसं हे पाणी छान मिक्स झालं की कोमट पाणी तयार होईल. जेवढं तुम्हाला सहन होतं तेवढं कोमट पाणी हे आपल्याला घ्यायचं आहे. आता हे नॉर्मल आणि गरम पाणी एकत्र होऊन छान कोमट पाणी झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला आपले जे पाय आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ झालेले पाय यामध्ये आपल्याला सोडून बसायचं आहे साधारण 5 ते 10 मिनिट. आणि हा उपाय करायचा आहे आपल्याला संध्याकाळच्या वेळी, झोपण्या अगोदर हा उपाय करा. आणि दिवसा जरी करायचा असेल तर करू शकता, पण दिवसा कसा हा उपाय केला की इकडे तिकडे आपली धावपळ होते, त्यामुळे जर संध्याकाळी झोपण्या अगोदर केला तर रात्री छान निवांत झोप येईल आणि आपल्याला याचा छान रिझल्ट देखील भेटेल. तर पाय सोडून बसा किंवा पायाची एक्सरसाइज करा, जे बोट आहे ते मागे पुढे करा. तर बघू शकता काही जर पायाची आपण काळजी घेतली नाही तर अशा प्रकारे पाय खराब होतात, खूप जास्त त्रास होतो.
पाय दिसायलाही चांगले दिसत नाहीत, त्यासोबतच टाचाला भेगा पडतात, टाच दुखते, अगदी सुई टोचल्यासारखा त्रास होतो. कितीही खराब पाय असू द्या, अगदी दुसऱ्या दिवशीपासून फरक जाणवेल. 8 दिवसामध्ये पाय असे छान मऊ, सॉफ्ट आणि सुंदर झालेले आहेत. सर्व त्रास दूर झाला. त्यासोबतच यामध्ये जे टाचाला भेगा पडल्या होत्या त्या देखील पूर्णपणे अशा बंद होत होत्या. दुसऱ्या दिवशीपासूनच तुम्हाला फरक जाणवेल. तसं तर पहिल्याच दिवशी एवढा छान आराम पडतो, छान झोप येते, गोळ्या औषधे देखील घ्यायची गरज पडत नाही, हातापायावर असलेली सूज कमी होते, आपल्या ज्या नसा आहेत त्या देखील मोकळ्या होतात, हातापायाला मुंग्या येणं कमी होतं. बऱ्याच वेळा थोडं काम केलं की थकल्यासारखं होतं, पाय दुखतात, तो देखील त्रास कमी होतो. आता हे 5-10 मिनिट आपल्याला जे 8 दिवस पाय सोडून बसायचं आहे रेग्युलर संध्याकाळी, फक्त पाय पाण्यामध्ये सोडून बसायचं नाही, तर आपण जे तेल बनवलेलं आहे त्याला देखील वापरायचं आहे आणि ते कसं कधी वापरायचं ते बघूयात. तर आता बऱ्याच जणांना गुडघेदुखीचा त्रास असतो, संधिवात असतो, जॉईंट पेन असतो, त्यांच्यासाठी देखील हे फायदेशीर आहे. आता जेव्हा आपण पाण्यामध्ये पाय सोडून बसलो होतो तोपर्यंत हे जे तेल आहे ते देखील थोडंसं कोमट झालेलं आहे. आणि एक लक्षात ठेवा, हे तेल तुम्ही एकदाच भरपूर बनवून ठेवू शकता बॉटलमध्ये, पण प्रत्येक वेळी लावायच्या अगोदर थोडंसं कोमट हे तेल बनवून लावायचं आहे, थंड तेल वापरायचं नाही. तर पाहू शकता मी याला असं वाटीमध्ये काढलेलं आहे. चला तर मग आता याला कधी कुठे कसं वापरायचं ते बघूयात. जिथे जिथे तुम्हाला वाटतं की जॉईंट पेन होत आहे, संधिवात आहे किंवा गुडघ्यावरती सूज आलेली आहे, त्या ठिकाणी हे कोमट तेल असं लावायचं आणि हळूहळू आपली मालिश करून घ्यायची. अगदी 2 मिनिटानंतरच तुम्हाला याचा अनुभव होईल की खूप छान रिलॅक्स वाटतं, आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते देखील सुरळीत होतं. त्यासोबतच हातापायाला मुंग्या जर येत असतील तर तो देखील त्रास दूर होतो, पाय मोकळे होतात, रिलॅक्स फील होतं. अगोदर बनवलेल्या पाण्यामध्ये पाय सोडून बसायचं, त्यानंतर बनवलेलं तेल अशा प्रकारे लावून मालिश करायची. टाचेच्या भेगा कमी करायच्या असतील तर तेल लावल्यानंतर सॉक्स नक्की घाला. रोज रात्री 8 दिवस हा उपाय करायचा, पहिल्या दिवशीपासूनच फरक जाणवेल. पूर्ण process step by step follow केली तर 8व्या दिवशीपर्यंत पूर्ण दुखणं बरं होईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.